हाय फ्रेंड्स, सर्वांना नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? झालं सर्वांचं जेवण ते? कारण आता उशीर झाला व्हिडिओ काढायला, कारण काम चालू होतं सकाळपासून. आता पण ज्वारीच्या पिठाच्या आपल्याला पापड्या करायच्या, त्याची तयारी चालू आहे. शिजलं पीठ, दाखवते चला तुम्हाला. हे बघा, ज्वारीचं पीठ आपलं शिजलं आहे चांगलं. आता याचे आता पापड्या घालायच्यात. चला दाखवते तुम्हाला पुढे. हो का, आपले पापड घालून झाले. आता व्हिडिओ काढायचा काय लक्षातच नाही. तुम्हाला जर ऑर्डर टाकायची असेल तर स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर व्हॉट्सअप नंबर मेसेज करा. आपल्याकडं क तिखट घरगुती झणझणीत एकदम सांडगे, पापड नाचणीचे, कुरडया गव्हाच्या, उपवासाचे पापड, परत खारोटे असे सगळं मिळेल. तुम्ही व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा तर ऑल इंडिया ऑर्डर स्वीकारली जाईल. तर टाका चला ऑर्डर पटापटा. चला आजच्या व्हिडिओला आता इथं स्टॉप करते. आवडल्यास लाईक करा, जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय.